मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार हा घटक पाहणार आहोत. यामध्ये रेषांच्या मदतीने आपल्याला गुणाकारांची उदाहरणं सोडायची आहेत. यामध्ये मात्र आता एक अंकी नाही तर दोन अंकी उदाहरणं सोडवायची. चला तर मग दोन अंकी उदाहरणं रेषाच्या मदतीने सोडवायची. ही गुणाकाराची सोपी पद्धत असून कोणत्याही संख्येचा गुणाकार करण्यासाठी पाढ्यांऐवजी रेषेचा वापर करून कमी वेळेत बिनचूक गुणाकार करण्याची ही पद्धत आहे. चला तर मग पाहूया दोन अंकी संख्यांचा गुणाकार. 12 गुणिले 3. 12 गुणिले 3. पहा, सुरुवातीला आपण 12तल्या पहिल्या एकसाठी एक रेष मारली, त्यानंतर एकक स्थानी 2 आहेत, त्यासाठी किती रेषा मारल्यात? 2. एकासाठी 1 आणि 2साठी 2. आणि ज्या संख्येने गुणायचंय ती संख्या आहे 3, त्यासाठी उभ्या आपल्याला मात्र 3 रेषा मारायच्या आहेत. उभ्या 3 रेषा आपण मारल्यात. आता सर्वात वरच्या रेषा ज्या आहेत, खालच्या रेषा अगोदर मोजून घेऊया, जिथं जिथं छेद झालाय. 1, 2 आणि हे 3, 4, हे आहेत 5 आणि हे 6. परत एकदा मोजा. 1, 2, 3, 4, 5 आणि हे 6. पहा, एकक स्थानचा गुणाकार किती आलाय? 6. त्यानंतर आपण वरच्या रेषांना गोल करून घेऊया आणि आता ते सुद्धा गोल काय आहेत ते मोजून घेऊया. 1, 2 आणि हे 3. तर दशक स्थानचा गुणाकार आला, उत्तर आलंय 3. पहा, फक्त रेषांच्या सहाय्याने आपण इथं कुठलाही पाढा म्हटलेलो नाही. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. 12 गुणिले 2. पहा, आता 12 गुणिले किती आहेत? 2. त्यासाठी आपण सुरुवातीला 1 साठी एक रेषा मारून घेऊया आणि थोडं अंतर ठेवून एकक स्थानच्या 2 साठी 2 वेगळ्या रेषा काय करूया, मारून घेऊया. आणि गुणाईचं संख्या आहे 2, गुणक आहे 2, तर उभ्या रेषा आपल्याला माराव्या लागतील 2. सुरुवातीला आपण खालच्या 2 रेषांचे जे छेदनबिंदू आहेत त्यांना गोल करून घेऊया.
तो म्हणजे आहे एककाचा गुणाकार. आता हे सर्व गोल काय करायचे आपल्याला मोजून घ्यायचेत. 1, 2, 3 आणि 4. तर एकक स्थानचा गुणाकार उत्तर आलंय 4. यानंतर आपण वरच्या बाजूच्या दोन्ही छेदनबिंदूला गोल करूया आणि ते सुद्धा काय करून घेऊया, मोजून घेऊया. 1 आणि 2. तर दशक स्थानचं गुणाकाराचं उत्तर आलंय 2. तर 12 गुणिले 2 उत्तर आलंय 24. यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया. 21 गुणिले 4. 21 गुणिले 4. 21 मध्ये दशकस्थानी 2 आहेत म्हणून वरच्या बाजूला 2 आडव्या रेषा आपण घेऊया आणि थोडं अंतर ठेवून एकक स्थानी 1 असल्यामुळे खालच्या बाजूला एकच रेषा घेऊया. आता मात्र आपल्याला 4 या संख्येने गुणायचंय. मग किती रेषा मारायला लागतील? 4. उभ्या 4 रेषा काय करूया, मारून घेऊया. आता आपण सर्वात खालची जी एकक स्थानची ओळ आहे तिथले छेदनबिंदूला आपण काय करूया, गोल करून घेऊया. पटपट गोल करून घ्या आणि आता ते मोजूया. 1, 2, 3 आणि 4. एकक स्थानचं उत्तर आलंय आपलं 4. आता वरचे जेवढे छेदलेल्या जागा आहेत त्या सर्व काय करायच्यात, गोल करून घ्यायच्या आहेत. पटापट गोल करून घ्या आणि नंतर ते मोजून आपण त्याचं उत्तर दशकस्थानी आपल्याला लिहायला लागेल. आता हे सर्व जे काय गोल केलेले आहे ते आपण काय करूया, मोजून घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. दशकस्थानचं उत्तर किती येईल? 8. तर 21 गुणिले 4 या उदाहरणाचं उत्तर आलंय 84. हे उदाहरण सोडवताना आपण कुठलाही पाढा म्हटलेलो नाही. पुढचं उदाहरण आहे 21 गुणिले 3. दोनासाठी आपण सुरुवातीला 2 आडव्या रेषा आणि एकासाठी थोडं अंतर ठेवून एक आडवी रेषा आणि गुणायचं गुणक आहे 3 म्हणून आपण उभ्या रेषा मात्र किती घेऊया, 3.
आता खालच्या बाजूला जेवढे छेदनबिंदू आहेत तेवढ्यांना आपल्याला गोल करून घ्यायचा, मग ते होईल एककाचं उत्तर. आणि आता हे सर्व गोल काय करूया, मोजूया. 1, 2 आणि 3. एकक स्थानचं उत्तर आलंय 3. याच पद्धतीने आपण वरचे जेवढे काही छेदनबिंदू आहेत त्यालाही काय करूया, गोल करून घेऊया. आता हे केलेले गोल आपल्याला काय करायचे आहेत, मोजून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. दशक स्थानचं उत्तर आलंय 6. तर 21 गुणिले 3 या उदाहरणाचं उत्तर आलंय 63. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.